नमस्कार, मी प्रतिभा. How to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. Ganpati बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे, त्यासाठीच आपण खास अशी रेसिपी आज पाहणार आहोत ती म्हणजे लाडू. फार अप्रतिम लागतात आणि बनतातही झटपट. हे लाडू कसे बनवायचे ते आपण पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुमची कोणतीही टिप मिस होणार नाही. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ मी पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हे लाडू कसे बनवायचे त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. पनीर मलाई लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. पनीर घेतलेलं आहे 150 ग्रॅम, हे किसून घेतलेलं आहे पनीर. त्यानंतर अर्धा कप घट्ट साईचं दूध, पाव वाटी साखर, पाव कप मिल्क पावडर, 3 ते 4 चमचे घट्ट साय, 2 चमचे तूप, अर्धा चमचा वेलची पावडर. आता आपण कृतीकडे वळूया. आता एका पॅनमध्ये आपण सगळ्यात आधी तूप घालून घ्यायचं थोडं, आणि त्या तुपावर आपण जे पनीर किसून घेतलं होतं ते घालून घ्यायचं. आणि व्यवस्थित असं हे एक दीड मिनटं याला छान असं परतवून घ्यायचं. शक्यतो ही रेसिपी बनवताना ताजं पनीरच वापरा. पनीर तुपावर मिनिटभर परतवून झाल्यानंतर ह्याच्यात आपण आता घालायची साय. ह्याच्यासाठी घट्ट दुधाची सायच वापरा, कारण त्याला छान टेक्स्चर येतं नंतर मग. त्यानंतर मिल्क पावडर आणि दूध, हे सगळे जिन्नस छान असे आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये हे गॅसवर जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे हलवत राहायचं आहे असं सतत, कारण कसं होतं पॅनला हे दुधाचे पदार्थ असल्यामुळे पटकन लागतात. सगळी प्रोसेस ही मंद आचेवरच करायची आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे साखर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आणि आता साखर घातली की हे थोडंसं सैल होणार आणखी, तर ते पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला आता हे परतवून घ्यायचं आहे.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध गरम करून त्यात केसर भिजत घालून केसर घातली तरीही चालेल आणि थोडासा रंग छान येतो त्याला, किंवा नाही घातली तरीही चालेल. आपले सगळे जिन्नस छान असे एकजीव झालेले आहेत. त्यातलं दूध आणि साय जी आपण घातली होती ती व्यवस्थित आटलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण याच्यामध्ये घालायची वेलची पावडर आणि एक मिनिट 1.5 मिनिट आपण फक्त परतवून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. आणि हे जे मिश्रण आहे ते फार थंड नाही करायचं, थोडंसं कोमट झालं की मग आपण याचे लाडू वळायला घेऊया. हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, फार थंड नाही करायचं, थोडंसं कोमटच आहे. आता आपण काय करायचं, तुपाचा हात दोन्ही हातांना लावून घ्यायचा असा आणि तुम्हाला ज्या आकारात हवेत त्या आकारात हे लाडू आपण असे वळून घ्यायचे. हे बघा, हे असे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे सगळे लाडू बनवून घेऊया. तर छान अशी ही गोडाची रेसिपी तुमच्या Ganpati बाप्पांसाठी नक्की करून पहा आणि त्याबद्दलच्या प्रतिक्रिया मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आपण पुन्हा भेटूया अशा छान आणि मस्त रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या. Ganpati बाप्पा मोरया.